Malvan तालुक्यातील श्री जयंतीदेवी मंदिर पळसंब इथे Aapli Sindhunagari News चॅनेलच्या आकाशकंदील दोन हजार पंचवीसचे डिजिटल दिवाळी विशेष अंकाचे प्रकाशन सामाजिक व राजकीय कार्यकर्ते तसेच माजी सरपंच आणि श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ पळसंब संस्थेचे सचिव चंद्रकांत गोलतकर यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीदेवी जयंती चरणी प्रार्थनेसह पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उद्घाटक श्री चंद्रकांत गोलतकर यांच्यासह ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित, आकाशकंदील दोन हजार पंचवीस दिवाळी अंकाचे संकल्पक ॲडव्होकेट सहिष्णू पंडित, रचना संयोजन प्रमुख अमिया बांदेकर व कार्यकारी संकलक प्रमुख सानिका वायंगणकर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट सहिष्णू पंडित यांनी आकाशकंदील दोन हजार पंचवीस दिवाळी अंकाच्या निर्मितीमागील संकल्पना स्पष्ट केली. तसेच यावेळी श्री चंद्रकांत गोलतकर यांनी Aapli Sindhunagari News चॅनेल व आकाशकंदील अंकाच्या टीमची प्रशंसा केली आणि वाचकांसाठी ही एक उपयुक्त दिवाळी भेट असल्याचे सांगितले. Aapli Sindhunagari News चॅनेलच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी संबंधित सर्वांना सदिच्छा दिल्या. ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की वाचनाद्वारे कोकणची संस्कृती समजून घेताना कोकणच्या भूमीविषयी आपली पूजनीय कृतज्ञता वाढत राहील. युवा पिढीने पुढाकार घेऊन साकार केलेला आकाशकंदील दोन हजार पंचवीसच्या सहकारी सदस्यांना त्यांनी यापुढील अंकात विविध विषय व लेखनाचे प्रकार अंकात समाविष्ट करावे असे सूचित केले. दिवाळी विशेषांकाचे संकल्पक ॲडव्होकेट सहिष्णू पंडित, ॲडव्होकेट अमिया बांदेकर व सानिका वायंगणकर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले आणि यंदाच्या अंकाच्या निर्मितीचा व मागील अंकाच्या प्रतिक्रियांचा आढावा घेतला. आकाशकंदील दोन हजार पंचवीस दिवाळी अंकाला ज्येष्ठ कलाकर्मी व कोकणातील मुंबईस्थित ज्येष्ठ साहित्यिक तसेच पळसमगावचे समाजसेवी श्री गिरीधर पुजारे यांची प्रस्तावना लाभली आहे. यामध्ये श्री नितीन गावडे, सौनिता सावंत, कुमारी मेहेक शेख, कुमारी श्रावणी गावडे, सौ आदिती मसूरकर, डॉक्टर वैदेही दप्तरदार, सौ स्नेहा नारिंगणेकर आणि सौ अनुष्का रेवणकर यांचे लेख समाविष्ट आहेत. यावेळी देवस्थान मानकरी श्री अरुण पुजारे यांच्याकडून भगवद्गीता पुस्तक मंदिरातील वाचनालयाला भेट देण्यात आली. तसेच ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित यांनी त्यांची दीपमाळेची फुले व डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांचे नवनिर्मितीचे ऋषी परशुराम ही पुस्तकं श्री जयंती देवी वाचनालयाला भेट दिली. यावेळी प्रमुख मान्यवरांसह Aapli Sindhunagari News चॅनेल समूहाच्या संचालक सौ फिलोमिना पंडित, मंडळाचे उपाध्यक्ष श्री अमरेश पुजारे, देवस्थान मानकरी श्री अरुण पुजारे, राजन पुजारे, गणेश पुजारे, भजनीबुवा अनिल परब, अमित पुजारे, दादा पुजारे, अशोक जुवेकर, दाजी जुवेकर, रुपेश पुजारे, श्री मोरवेकर तसेच आशासेविका सौ तनुजा परब आणि ग्रामस्थ उपस्थित होते.